पुणे जिल्ह्यातील खेड आंबेगाव जुन्नर व शिरूर या तालुक्यांमध्ये बिबट्यांची संख्या लक्षणीयरित्या वाढली असून बिबट्यांच्या हल्ल्यांमध्येही वाढ झाली आहे बिबट्या व मानवामधील संघर्ष वाढला असून हा संघर्ष टाळण्यासाठी व बिबट आणि मानव यांच्यात सहजीवन प्रस्थापित होण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पुणे व जुन्नर वन विभागाच्या वतीने कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यशाळेमध्ये उत्तर पुणे जिल्ह्यातील निसर्गमित्र सर्पमित्र वन समित्यांचे पदाधिकारी त्याचबरोबर रेस्क्यू रेस्क्यू टीमचे मेंबर सहभागी झाले असून माणिकद्रह बिवट निवारा केंद्राचे प्रकल्प व्यवस्थापक महेंद्र ढोरे या सर्वांना प्रशिक्षण देत आहेत आपल्यासोबत आहेत ढोरे साहेब काय सांगा या ठिकाणी प्रशिक्षण होते कोणत्या कोणत्या बाबींची या प्रशिक्षण प्रशिक्षणला आपण माहिती अवगत करून देत आहात नमस्कार जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पुणे आणि वनविभाग जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जुन्नर वन विभागाचे उपसनो उप वनसंरक्षक माननीय अमोल सातपुते सर यांच्या संकल्पनेतून जो जुन्नर भागामध्ये मा जो मानव बिबट संघर्ष आहे तो कशा पद्धतीने कमी करता येईल आणि काय काय उपाययोजना करता येईल त्याच पद्धतीने जास्तीत जास्त रेस्क्यू टीम मेंबर असू किंवा आपदा मित्र असो यांना सहभागी करून त्यांना ट्रेनिंग देऊन ज्या भागामध्ये बिबट्यांची संख्या जास्त आहे तिथं अवेअरनेस करून हा संघर्ष आपल्याला कशा पद्धतीने कमी करता येईल ह्या लोकांना कशा पद्धतीने आपल्याला ट्रेन करता येईल तर हा या ट्रेनिंगचा किंवा ह्या ह्या सत्राचा उद्देश आहे तरी ह्या सत्रामध्ये आपण वन्यप्राण्यांची जी माहिती आहे त्याचं बिहेवियर कसं आहे त्याचं राहणीमान कसं आहे त्याच पद्धतीने कशा पद्धतीने वन्यप्राणी रेस्क्यू करायचे आहेत त्याच पद्धतीने लोकांमध्ये अवेअरनेस कशा पद्धतीने करायचा आहे तर या सर्व गोष्टींची माहिती ह्या रेस्क्यू टीम मेंबर असू किंवा आपदा मित्र असू यांना दिली जात जात आहे की जेणे करून आपल्या वन विभागातला जो संघर्ष आहे तो कमी करता येईल आणि संघर्षातून सहजीवनाकडे आपल्याला वाटचाल करता येईल संघर्षातून सहजीवनाकडे वाटचाल करण्यासाठी हे प्रशिक्षण देण्यात येत असून आपल्यासोबत वनपाल मनीषा काळे आहेत मनिषा जे काय सांगाण अनेक वेळा बिबट्या पकडला जातो आणि त्यावेळेस किंवा बिबट्याने हल्ला केल्या हेच निसर्ग मित्र अं रेस्क्यू टीम मेंबर तुम्हाला मदत दिला येतात हे प्रशिक्षण होते त्यांना काय मदत होणार आहे रेस्क्यू टीम आम्हाला वन विभाग जुन्नरला आणि आम्हाला सगळ्या वन कर्मचारीला नक्कीच खूप मोठा त्यांचा एक आधार आहे वन विभागाचे कर्मचारी एक पाच ते सहा गावं त्यांच्याकडे असतात प्रत्येक ठिकाणी एक वनरक्षक एक वनपाल पोहोचणं शक्य नाही परंतु एका गावात एखाद्या गावात जर घटना घडलेली आहे तर तिथले जे आमच्या रेस्क्यू टीमचे सदस्य आहेत ते तात्काळ तिथे जातात जर विहिरीत बिबट्या पडलेला आहे तर तिथल्या परिस्थितीचं संपूर्ण जी गोष्ट आहे ती आम्हाला सांगतात की इतक्या फुटावर पडलेलं आहे पाणी आहे किंवा नाही आहे आणि तात्काळ जी करावायची उपाययोजना आहे तो ती रेस्क्यू टीमच्या मदतीने आम्ही लगेच करू शकतो तो वन्य प्राणी बाहेर काढणं असू देत किंवा ह्युमन मानव वन्यजीव संघर्ष जेव्हा असतो तर त्यावेळेस पण हे गावातली पटकन लोक पटकन त्या ठिकाणी पोहोचतात आणि लोक त्या त्यांच्या याच्याने एक, एक वन विभागाचा ते आरसाच आहेत तर त्यावेळेस ते पटकन जाऊन तिथे लोकांमध्ये आणि वन विभागामध्ये दुवा साधण्याचा या, या प्रशिक्षणाचा त्यांना काय फायदा होणार आहे ह्या प्रशिक्षणामधल्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत ते मोठ्या प्रमाणात त्यांना माहीत होणार आहे अवेअरनेस कसा असतो कसा करायला पाहिजे हे आमच्या अनुभवातनं वाईल्ड लाईफ आणि आणि आमचं विभाग जुन्नर आमच्या सगळ्यांच्या आमच्या जे वरिष्ठ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना त्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळणार आणि त्याचा परिणाम नक्कीच त्यांच्या कार्यक्षमतेवर होणार आहे आणि जेव्हा ते फील्डमध्ये जातील तर त्यावेळेस ते त्याच्या अनुषंगाने अजून टेक्निकली जास्त परफेक्ट होऊन त्या ठिकाणी ते काम करतील खरं तर काही घटनांमध्ये रेस्क्यू टीमचे मेंबर हे या वन विभागाला मदत करत असतात आपल्यासोबत काही प्रशिक्षणार्थी आहेत काय सांगा या ठिकाणी प्रशिक्षण होते तुम्हाला काय काय माहिती मिळाली आहे आपत्ती व्यवस्थापन पुणे आणि वन विभाग यांच्या वतीने आम्हाला वो, आपत्ती प्रशिक्षण देण्यात आलं आता प्रशिक्षण सुरू आहे त्यामध्ये बिबट्यांचे रिस्को कसे करायचे सापांचे रिस्को कसे करायचे त्या पद्धतीचं आम्हाला चांगल्या पद्धतीचं सलोक मार्गदर्शन मिळाले आणि यानंतर आम्ही बाहेर पडल्यानंतर समाजात जे असतील किंवा एखाद्या ठिकाणी जर बिबट्या विरीत पडला असेल किंवा त्याला दुखापत झाला असेल त्याचा रिस्को कसं करायचा त्या पद्धतीने आम्ही या पुढील काळात सर्व जे रेस्क्यू टीम मेंबर असतील सर्पमित्र मित्र असतील या ठिकाणी आंबेगाव जुन्नर या आणि शिरूर या विभागामध्ये जास्त बिबट्याचे मोठ्या प्रमाणात हल्ले होत असतात त्याप्रमाणे आणि हल्ल्या हल्ल्यामध्ये हल्ले झाल्यानंतर किंवा बिबट्या विहिरीत पडला त्याचा रिस्को कसं करायचं ते काही सर्वांना त्याचं माहिती नसा नसायची पण जा या प्रशिक्षणात आम्ही आल्यामुळे आम्हाला रिस्को कसं करायचा बिबट्या हल्ला कसा झालाय पिल्लं कसे असतील किंवा काय करायचं त्याचं चांगल्या पद्धतीचं आम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण मिळाले खर मानव आणि बिबट संघर्ष टाळण्यासाठी हे प्रशिक्षण वन विभागाने आयोजित केलं आहे आणि या प्रशिक्षणामधून सहभागी होणाऱ्यांना बिबट्या किंवा इतर वन्यप्राणी आहे त्यांच्याबाबतची सर्व माहिती देण्यात येत आहे मानव बिबट संघर्ष टाळण्यास या प्रशिक्षणाची मदत होऊन बिबट आणि मानव यांच्यातील सहजीवन वाढण्यास या प्रशिक्षण मदतगार ठरणार आहे सचिन तोडकर न्यूज एटीन लोकमत मंसर पुणे